विनायक दामोदर सावरकर यांच्यावरचा चित्रपट ज्या रणदीप हुडा यांनी काढला त्यांच्या कौतुकाचा बहर सध्या ओसरलेला आहे आणि हा चित्रपट काढण्यासाठी रणदीप हुडा यांनी कसं आर्थिक संकट झेलून घेतलं त्याच्या बातम्या आता सुरू झालेल्या आहेत. स्पष्ट आहे की हा चित्रपट अपेक्षेप्रमाणे चाललेला नाही आहे. त्याच्यावरती जो खर्च केला गेला होता चित्रपट काढण्यावरती जवळजवळ बावीस कोटींचा, तर तितकासुद्धा खर्च निघाल्याचं एकंदरीत ज्या ह्या चित्रपटाबद्दल बातम्या येत आहेत त्यावरून दिसत नाही आहे. रणदीप हुडा यांनी आपलं घर विकलं, वडिलांची प्रॉपर्टी विकली, अशा सगळ्या बातम्या आहेत. खरं म्हणजे नीट जर पाहिलं तर रणदीप हुडा यांनी जे दावे केले होते की सावरकरांचं जी जीवनगाथा आहे, सावरकरांवरची त्यांचा जो इतिहास आहे तो दडपला गेलेला होता आणि त्यांना सावरकर फार वेगळ्या पद्धतीने प्रोजेक्ट करायचे होते आणि रणदीप हुडाचं म्हणणं होतं की त्यासाठी मी सिनेमॅटिक लिबर्टीसुद्धा घेतलेली आहे, सावरकरांना मला जसं दाखवायचं होतं तसं मी दाखवलेलं आहे आणि कोणाला काय वाटतं त्याच्याबद्दल मला काही देणं घेणं नाही असं त्यांनी एका मुलाखतीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. इथे एक गोष्ट काय दिसते की सावरकर ज्यांना आवडत नाहीत किंवा सावरकर ज्यांना पटत नाहीत असे लोक तर सोडून द्या, परंतु रणदीप हुडाने जे काही पडद्यावरती सावरकर साकारलेले आहेत त्याच्याशी आम्हालासुद्धा देणं घेणं नाही असाच जणू काही एक संदेश सावरकर प्रेमींनीही रणदीप हुडाला दिलाय की काय असं एकंदरीत ह्या चित्रपटाच्या कलेक्शनवरून दिसून येतंय. सावरकर प्रेमी हे सोशल मीडियावरून फुगवून आकडे सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्या चित्रपटाला लोकांची कशी पसंती मिळते आहे, लोक लोकांनी चित्रपट कसा उचलून धरलेला आहे, चित्रपट किती जबरदस्त झालेला आहे, अमुक एका कारणासाठी बघितला पाहिजे, तमुक एका कारणासाठी तरी बघितला पाहिजे, असं एका फाटक्या फुग्यामध्ये हवा भरण्याचा प्रचंड प्रयत्न सोशल मीडियामध्ये काही लोकांनी करून पाहिला, परंतु तो यशस्वी होताना आपल्याला दिसत नाही आहे. आता रणदीप हुडाकडे नेमका काय पर्याय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल. कंगना राणावतसारख्या अभिनेत्रींनीसुद्धा अशा प्रकारचे जे हिंदुत्ववादी मतदार आहेत त्यांच्या जीवावर चित्रपट निर्मिती करण्याचा प्रयत्न करून पाहिला, परंतु त्याला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. तेजस हा चित्रपट कंगना राणावतचा हा फ्लॉप गेलेला चित्रपट आहे दोन हजार तेवीसमधला. असाच प्रयत्न विवेक अग्निहोत्री यांनी काश्मीर फाईल्स चालल्यानंतर त्यांनी वॅक्सिन वार काढून अशीच लोकांची देशभक्ती कॅश करण्याचा प्रयत्न कर केला, परंतु वॅक्सिन वार हा चित्रपट सपशेल आपटलेला आहे. आता याच्याशी कनेक्टेड आणखी एक गोष्ट आहे. रणदीप हुडा यांच्यासोबत ह्या चित्रपटामध्ये अजून काही निर्माते आहेत. त्याच्यात एक सॅम खान आहे, संदीप सिंग आहे आणि आनंद पंडित आहेत. संदीप सिंग आणि आनंद पंडित हे दोघंजणं नरेंद्र मोदींवरती जो विवेक ओबेरायने चित्रपट काढलेला होता त्याच्यासुद्धा निर्माते होते. त्या चित्रपटामध्ये अजून एक निर्माता होता आचार्य मनीष.
या आचार्य मनीषला ह्या आनंद पंडित आणि संदीप सिंग यांनी संपर्क केला होता आणि जर या चित्रपटामध्ये जर तू गुंतवणूक केलीस तर त्याचे रिटर्न्स देताना तू आमच्या प्रायोरिटीवर असशील अशी त्याला गॅरंटी दिलेली होती. सध्या गॅरंटी हा शब्द आपल्या देशात खूप चालतो आहे. ती गॅरंटी दिल्यामुळे आचार्य मनीष यांनी बँकेतून कर्ज उचललं आणि चौदा कोटींची गुंतवणूक नरेंद्र मोदींवरच्या चित्रपटामध्ये त्याने केली. तो चित्रपट चालला नाही, फ्लॉप गेला. आचार्य मनीषचं असं म्हणणं आहे की चित्रपट चालला, परंतु टॅक्स वगैरे बुडवण्यासाठी इतर निर्मात्यांनी त्याचं उत्पन्न दाखवलं नाही. परंतु जे काय झालं असेल, आचार्य मनीषला त्याचे पैसे मिळालेले नाहीत आणि संदीप सिंग आणि आनंद पंडित यांनी ते द्यायची तयारीसुद्धा दाखवलेली नाही आहे. आचार्य मनीष यांना नाईलाजाने संदीप सिंग आणि आनंद पंडित यांच्या विरोधामध्ये पोलिसामध्ये जावं लागलेलं आहे. जानेवारी महिन्यात या दोघांच्या विरोधामध्ये एक पोलिसात त्याने तक्रार केलेली आहे, ती सध्या चौकशीच्या अधीन आहे. पंजाब पोलिसांनी या दोघा निर्मात्यांना चौकशीसाठी बोलावलेले आहे आणि सध्या हा सगळा प्रकार चौकशीच्या प्रलंबित आहे. हेच दोन जे निर्माते आहेत ते रणदीप हुडासोबत आता सध्या सावरकर ह्या चित्रपटामध्ये सहनिर्माते आहेत. त्यामुळे रणदीप हुडा किती जरी आर्थिक संकटात जरी असला तरी आचार्य मनीष यांना जो आनंद पंडित आणि संदीप सिंग यांचा अनुभव आला तोच अनुभव आता रणदीप हुडाला सुद्धा सावरकर चित्रपटाच्या बाबतीमध्ये येईल, हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. एकंदरीत हा देशाने दिलेला ह्या चित्रपट निर्मात्यांना एक मोठा धडा आहे. देशामध्ये एक वेगळ्या विचारप्रवाहाची लाट आहे आणि या लाटेवरती आपण काहीही सवंग जरी सादर केलं तरी लोक ते उचलून धरतील अशी अपेक्षा या सगळ्या मंडळींना होती असं दिसतंय. परंतु त्यांनी एक लक्षात नाही घेतलं की ही जी सगळी देशभक्ती आहे, ही हा जो सगळा धर्माचा अभिमान आहे, हा फेसबुक, व्हॉट्सअपसारख्या, इंस्टाग्रामसारख्या समाज माध्यमांपुरता फक्त मर्यादित आहे. ही मंडळी मैदानामध्ये कुचकामी आहेत हे ह्या निर्मात्यांना माहीत नव्हतं आणि त्यामुळे यांच्या भरवशावर कदाचित यांनी हे चित्रपट काढण्याचं दुस्साहस केलं असावं. रणदीप हुडा ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट करायला विसरला. एकतर त्याने विवेक अग्निहोत्री सारख्यांशी चर्चा करून थोडासा मीठ मसाला या चित्रपटामध्ये वाढवायला हवा होता, किंवा दुसऱ्या बाजूला त्याने गांधी, भगतसिंग आणि इतर नेताजी सुभाषचंद्र बोस वगैरे पात्र जर दाखवायचं टाळलं असतं आणि भारताला जे स्वातंत्र्य मिळालं ते फक्त आणि फक्त सावरकरांमुळे मिळालं इतका जरी संदेश या चित्रपटातून दिला असता तरी कदाचित त्याचा गल्ला अजून चार दोन पैशांनी वाढला असता.